हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी एका नवरीचे ब्लाऊज शिवलेले आहे, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे ब्लाऊज मी अगदी दोन दिवसात शिवलेले आहे. असं अर्जंट नवरीचं कस्टमर आल्यामुळे मी ते जेवढं जो लवकर ब्लाऊज उरकतील अशा पद्धतीने मी डिझाईन केलेले आहेत सिम्पल. तर हे बघा, इथं बाहेरला लेस लावली आणि इथं बाहेरला अशी डिझाईन केलेली आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे ही. नॉड वापरून बनवलेली लेस आहे, डिझाईन आहे. ह्या साईडने पण पहा. आणि हे सगळे ब्लाऊज प्रिन्स कट आहे, सगळे ब्लाऊज प्रिन्स कट आहेत. पाठीमागं अशी डिझाईन केलेली आहे, इथं बघू शकता. अशी लेस लावलेली आहे आधी पर्पल कलरची, मग गोल्डन कलरची नॉड आणि त्याला अशी लटकन बनवलेले आहे. तर हा एक ब्लाऊज झाला. हा लग्नाचा शालूवरचा ब्लाऊज आहे, याला पण अशीच बनवलेली आहे. लेस नॉड, लेसची नॉड असते ना, ते बनवूनच असं बनवलेलं आहे. हे पण पाठीमागं एकदम सिंपल ठेवलेलं आहे गोल्डन कलरची लेस, कारण हा खूप भरलेला ब्लाऊज आहे, याला जास्त डिझाईन काही नाही करता येत आपल्याला. इथं नॉड बनवली एवढी, अशी वर्कमध्ये खड्यांमध्ये असतील ते ब्लाऊज, तर आपण त्याला अशी डिझाईन करू शकतो. इथं फक्त सिंपल आहे गोल्डन कलरची रेड गोल्डन अशी लेस लावलेली आहे. हा एक शिवलेला आहे, त्याचे मी चार तीन ब्लाऊज आहे. इथे बघा, बाईला छोटासा असा कट दिलेला आहे, एकच कट दिलेला आहे असा. असे शिवलेले आहे त्याचे ब्लाऊज, प्रिन्स कट आहे. पाठीमागून लेस मस्त मटकासारखा आकार काढलेला आहे आणि असे कोणावाले लेस लावलेले आहेत, लटकन बनवलेले आहे, सिंपल लटकन बनवले. तर तिने हा पण एक साडीवरचा ब्लाऊज शिवलेला आहे, याला पण मटक्यासारखाच आकार थोडासा आणि मॅचिंग नॉड आणि लेस लावलेला आहे. हा पण प्रिन्स कटच आहे, तुम्ही बघू शकता. तर तिने साध्या साड्यावर घालण्यासाठी हा गोल्डनचा पण शिवलेला आहे मॅच करण्यासाठी. याला पण थोडासा मटक्यासारखा आकार, एक नॉड आणि पुढे प्रिन्स कट असा शिवलेला आहे हा पण. आणि एक वेल्वेटमध्ये पण तिने शिवलेला आहे.
तर हे बघा, वेल्वेट पण प्रिन्स कट आहे, थ्री फोर्थ स्लीव्ज आहे आणि पाठीमागे मटक्यासारखाच आकार सिंपल ठेवलेले आहेत. इतकं अर्जंट कस्टमर आल्यावर मग काय काय डिझाईन वेगळी भेटत नाही म्हणून. तर हे ते पहा, मी खड्यांची लेस लावलेली आहे. पंचवीस रुपये मीटर बसते हे आपल्याला. तर नॉट केलेले आहेत, असे बाहीला अशी डिझाईन बनवलेली आहे त्याने दिलेलं. हे बघा, इथे एक बटन लावलेलं आहे मी तेवढंच छोटंसं. हे बघा, स्लीव्ह डिझाईन मी केलेली आहे. तर एवढे ब्लाऊज आहेत तिचे, सात का आठ ब्लाऊज आहेत. तर तुम्हाला कसे वाटले हे ब्लाऊज मी स्टिच केलेले हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.